आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 व अंबड पोलीस ठाण्यातील पोलीस अंमलदारांनी बेकायदेशीररित्या देशी बनावटीचे पिस्तूल ताब्यात बाळगून दहशत माजविण्याच्या उद्देशाने रेकॉर्डवरील गुन्हेगारास जेरबंद केले. 7 ऑगस्ट रोजी गोपनीय माहितीवरून प्रिन्स चित्रसेन सिंग हा महात्मानगर नाशिकमधील एका हॉटेलमध्ये थांबलेला आहे. त्याच्याकडे देशी बनावटीचे पिस्तूल असून तो दहशत माजविण्याच्या उद्देशाने जवळ बाळगत असल्याची माहिती मिळाली. यापूर्वीही पंचवटी, नाशिक रोड, त्र्यंबक पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्हे दाखल असून तो रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती मिळाली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी जात प्रिन्स चित्रसेन सिंग, वय 36, राहणार कामटवाडा सिडको यास ताब्यात घेत अंगझडतीतून 60,500 रुपये किमतीचे दोन पिस्तूल, एक जिवंत काडतूस मिळून आले. पोलिसांनी ते हस्तगत करीत पुढील कारवाईसाठी गंगापूर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड तसेच अंबड पोलीस ठाण्याकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील पोलीस उपनिरीक्षक चेतन सिरवंत, परवीन वाघमारे, प्रशांत मरकड, विशाल काठे, प्रदीप मजदे, नाझीम खान पठाण, विलास चारोस्कर, जगेश्वर बोरसे, किरण सिरसाट, अंबड पोलीस ठाण्याकडील पोलीस हवालदार राहुल जगझाप, अनिल गाढवे, तुषार मते, समाधान शिंदे, परवीन राठोड, सागर जाधव, संदीप बुरे, संजय सपकाळे, मयूर पवार आदींनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.